जय आदिवासी भावा, व्हिडिओ थोडासा मोठा स, तेवढा मोठा स तेवढा कॉमेडी स. व्हिडिओ पूर्ण पा, शेवटपर्यंत पा.
तुम्हाला अशाच कॉमेडी व्हिडिओ पाहिजे तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करी घ्या.
जोरात चेप रे. जोरात, जोरात. तू काय हातना गड्या करून उभा स? पुडी मार.
गाय चाप स, पण चुना पुडी ना स. तुनच मांगी मांगी सरा दिना चुना आणि पुड्या.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा.
मी अशा लहान वस्तू सर ना मी खर्च करत.
मग?
मोठल्या वस्तू सर खर्च करत.
मोठल्या?
समजला ना?
हा, चुना आणि पुडी दे मग.
तुला आता काय सांगणार म्हणे? मोठल्या वस्तू.
मोठल्या? गाय चाप ना खास?
मग खाय ना कधी मधी.
चुना आणि पुडी तर देशी.
बाबा चुन्ना ना ना, म्हणा काय सांगना, मी लहानल्या वस्तू ना घेत.
आता तुला सांग ना, चुना आणि पुडी तू मोठल्या वस्तू का, मग लहान वस्तू का ना.
त्या बकऱ्यावाल्यानं जा रे.
त्या बकऱ्यावाल्यावर.
गजब बेइज्जती है।
जाऊ त्या बकऱ्यावाल्यान जा. आमला सांगतो. हाय काठी, ए, हाय काठी. काठी ले जाऊ, जाऊ. पटकन जा. जाऊ.
काय रे, बकऱ्यावाळा आणणार?
बकरेवाळा आणणार का?
मग.
कटे असं?
बेकार दमाडा राणीस ना.
मग तुला काय पटकन जा सांगेल ना.
नाही, कान पडा मा हाणना आता आत्ताच फिरी. एक पोऱ्या बालता तंग करा रे मला, कुपकत राव. त्याला अशा शेकड दिन मी, तो डायरेक्ट विचार करी डायरेक्ट.
कोणचं?
तो सांगत रे बेकुलीवाला गडी स तो. त्याला शेकड लावणार असं.
काय शेकड लावशी त्याला?
का सोचना पडी, काय शेकड लावा?
माप एक आयडिया असं आहे ना.
माप बी स ना जीवना आयडिया.
अरे तशा ना, मना काल दिवस एक आयडिया काढेल से.
हा.
ता नंबर कोणला दित ना अजून. मग? तर त्या नंबरवर त्याला आपण फसाड फोरने आवाज ना.
हा.
जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे।
हा?
लो, लो.
काढ मोबाईल काढ ना.
घर सही. घे आहे.
घ्या ना.
हा.
लो.
हॅलो. हॅलो.
माणूस बोल रहा, गलत.
हे गलत नंबर लागते.
कोणला नको लावू ना. त्याला नंबर टाक.
हॅलो.
हॅलो.
काय रे?
पोर आवाज इरी.
पूर्ण आवाज होणार ना.
रे मारबीर खावाडशी रे.
एक मारबीर खावा.
नंबर टाक, तेना नंबर टाक.
तेनाच नंबर टाक रे.
रिंग आहे, रिंग.
रिंग जाय रे का?
सर, मी SS financial सर्व्हिसेसमधून बोलत आहे.
रे, धरा.
आपल्याला कोणत्या लोनची आवश्यकता आहे का?
नंबर आहे काय रे? कोण असं रे तुला?
अरे म्हणा असं आहे ना, काल दिवसच काढणार ना म्हणा.
कोण पण काढेल?
राव, नवीन नंबर दाखाय रेत ना रे, पहिले नाजेल साव नंबर.
उचल, कोणावाला असं उचल ना. हॅलो कर ना.
हॅलो.
पोर.
अभी मजा आएगा ना भिडू.
हॅलो हॅलो, कोण?
हम बोले.
कोण?
हम बोले.
हॅलो.
हम बोले.
अरे मस्त बोल ना, आरामखोर.
अरे मस्त बोल ना पोरी.
हॅलो हॅलो.
हॅलो, कठे लागना फोन?
हा, मी गवाईस वरला असं. ते आमना भल्ला मोठा बंगला असं. हा.
पगळना का पगळना?
पगळना का? हा हा हा.
मस्त बोल.
मस्त बोल.
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो. नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है.
सॉरी सॉरी, रॉंग नंबर ठेव मी आता.
चाव चाव.
नको नको, रॉंग नंबर वर म्हणा पप्पा एवढा वेळ पर्यंत चावळू देत ना तो मला बेका मार. एक तर पोऱ्या पाव येऊ म्हणा साखरीना. हा हा.
बेकार भारी फसाड्या आपण, बराबर फसाड्या त्याला आपण आता. त्याला ना दक्कीची आयडिया कर मी पण.
Oh no!
काय आयडिया बनणार काय?
हात लागे रे.
या सभी म्हणा 10 किलो ना हा. काय रे? Sorry, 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 sorry. जास्ती होई गया, जास्ती. बट
10 किलो ना हात.
सोपा ना.
लाकूड आहे, लाकूड आहे रे.
का बोकोडा घेत?
हा, 8
त्याला एक ठिकाणा बोलावू.
8 वाजायला फोन लाव.
मग त्याला मजाच्या काढू आपण.
घरस मी. तू कठे सस?
काय ना, आमने पलाटनी बंगलावर बसीत. कोणी बी डांगर चोरी करा याय ना त्यांना मग.
मला रिचार्ज मार दे.
हा, बॅलन्स सरी गया. मला सांग ना, तू 1 वर्षना मारू का 2 महिनाना मारू?
1 महिनाना मारी दे.
आपलीकडे गंज पैसा पडीत ना, तुला काय घेना? आत्ता मारी दे, आत्ता लगेच दुकानमा जाय. किती ना? 2 महिना ना? हा, चालेल, ठेव. आले 5 रुपये असत. आता मना बॅलन्स मारायत ना, तिना कस काय मारी दे?
हॅलो, कोणती गाडी छ तू पण?
KTM से, KTM.
मला त्याच्या स्प्लेंडर निघत आवाज इरे ना छ.
तय आहे ना. ना तिकडं कोणतरी पडी गया. मरो तिकडं.
रुको जरा, सबर करो.
फोन मत चावलं रस का काय होणार ती ना आते मला टोकी दिना.
दिसणार ना भाऊ, रिचार्ज मारायला जाय रे ना.
हा. आपू थोडा वेळपर्यंत दाखवूसत ना. मग जराशी तडप घ्या ना. स्लो मोशन मध्ये चला ना आपण. जराशी तडप एंट्री मारा, चला.
आता अजून येणार रे, कवशी वाट पाहि रे. आले काही कवई मोबाईल कुठं गेला?
पीछे देखो, पीछे, पीछे तो देखो.
हॅलो.
नंतर फोन कर बरं का.
काय नंतर फोन कर? जी पोरला चावली राहिल ना,
ती पोर तूच.
मी आवाज काढ ना.
कैसा लगा मेरा मजाक?
तुला फसाडा करता. समजला ना?
काढ बरं नंबर.
देखिया.
गजब बेइज्जती है.
काय फसाड्या मग? इला काढा ना रे.
अभी मजा आएगा ना भिडू.
ए बाबा, ए, जाऊ दे रे. ए, जाऊ दे.
No, no, no.